तर नमस्कार मंडळी, Aryan Mhatre vlogsमध्ये स्वागत आहे आपला. आज आपण चाललो आहे वरळी सी लिंकला, म्हणजे दाखवतो तुम्हाला कुठे. हे बघा, हे बघा, हे बघा, आपल्याला जायचं आहे त्या वरळी सी लिंकवर. आता आता माझ्या गावावरून मामी पण आली आहे, शीतल मामी. तिला वरळी सी लिंक दाखवणार आहे आम्ही. आता चला, हे बघा आपले लवबर्ड्स आता इको आणि हे बघा बघा बघा, हा लगेच चावायला बघतो, हा लय हरामी. तर तिकडे जायचं आहे आपल्याला. तुम्ही बघितले असेल ब्लॉग. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता आपली इको आणायला जाऊया, चला. तर गाईज आपण ट्रिपमध्ये आलेलो आहे नेहमीप्रमाणे. शॉर्टवर आहे मी आज, हाफ पॅन्टवर. आणि गाईज माझे ब्लॉग कसे वाटतात कमेंट करून सांगा. आणि शिंदे साहेबांचा ब्लॉग कसा वाटला तो पण कमेंट करून सांगा मला. बघा आता आपली इको आणणार आहे, आता चालत जाऊया इथून मस्त पहिला. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला, चला. आणि मी चॅनलचा लोगो पण बदलणार आहे, तो ठेवणार आहे शिंदे साहेबांचा. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता डायरेक्ट गाडीजवळ भेटूया, चला. गाईस आताच जस्ट इकोजवळ पोहोचलो आपण. बघा आपली 3798 आत्ताच आली आहे एकविऱ्यावरून, म्हणजे एकविऱ्याला गेलेली दुपारी, आणि ती पण आता येते, आता ऑन the way आहे. 11:30 वाजून येईल, 10 11:30. आता मस्त काढूया गाडी, चला. आपली क्वीन आपला करण दादा घेऊन गेलेला एकविरेला गाडी. आता मस्त जाऊया सिलिंगवर. म्हणजे मी नाही चालवणार गाडी, पप्पा चालवणार आहे सिलिंगवर. मला एवढा अंदाज नाही ना, म्हणून. काचा उघडूया, चला जाऊया. कंटिन्यू राहा. आता डायरेक्ट आपण बिल्डिंग खाली भेटूया, चला. गाई आता निघालेलो आहे सिलिंगला. बघा, हे बघा शीतल मामी.
कोस्टल रोड चालू आहे. गाईज, आता मी पहिला कोस्टल रोडला चाललोय.
चालू असेल तर.
चालू असेल तर, नाही तर सिलिंगवर जाऊ. चला, कंटिन्यू राहा मग.
ना खराब.
गाईज, आता कोस्टल रोडला पोहोचलेलो आहे. हे बघा कोस्टल रोड अंडरग्राऊंड. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तुम्ही.
आता इथून किती ब्रिज गेले. तो सिलिंगला गेला असा डायरेक्ट.
कुठला? तो सिलिंगला गेला तिकडून.
तो बंद आहे.
वा, असल्या गाड्या जातात.
इथून मधून पण सिलिंगला गेला.
आपली इको पण आहे.
हा, असा
लय फाटे फुटले त्या रस्त्यावर.
टाटे नाही, ब्रिज आहे.
हा, तेच ब्रिज आहे तेच.
हा
हे बघा,
म्हणजे रोज रोज जातो मी.
जॉईन झाली नाही सगळे
तुमचं किती आहे बघ.
हे बघा गाईस, समुद्र बघा.
समुद्र आहे का?
हा, आता बघ, गाड्या बंद आहेत ना त्या साईडला जायला कोपरा.
हा कुठे ग? पुढे बघ.
तिथून इथून इथून हा पण जाईल आता बिल्डिंग एवढा
हे बघा गाईस, कसं दिसतंय, एक नंबर.
ठीक आहे. ब्रिज वरून टाक वर. त्या साईडला बंद झालं.
अजाली बघा गाईस, अजाली.
बंद केला असा.
बघा guys, हा वरली मधून आलाय आपण हा रोड. हवा बघा गाईस किती आहे. गाईज, आता टनल येईल. हा ब्रिज कॅन्डीला तुम्हाला गेल्या वेळी सांगितलेलं.
तो येताना असा तू पण चालू
हा टनल येईल गाईस कोस्टल रोडचा.
असा
तुला.
आपण समुद्राच्या खालून चाललोय.
गाईज, आता चालू झालेला आहे. टॅक्सी पण जातात इथून. हे बघा, अंडरग्राऊंड टनल.
असं बरं आहे ना.
हा पाण्यातून आहे, वरतून पाणी आहे असा.
चिखल हो.
हा.
हो हो, सनरूफ मधून बाहेर आला.
काय निघाला?
आपल्याला पण पाहिजे होता.
अरे मी 120 च्या लास्ट 5 मिनिटात जातो इकडनं आता संकेत.
माहित नाही बसत.
ना अजून चालू नाही. हा समुद्रातून गेलेला पहा रस्ता. किती मोठा गेलाय ना.
एकाच लेनवर राहायचा.
हा.
एकाच एकाच लेनवर राहायचं.
हा मग. हा.
असं वाटतं ह्याच्यातून गेला ना, बाहेर गावचं जसं वाटतं. तो तिकडच बाजूचा पण मस्त आहे. बाहेर गावचे जसं गेलं. लाईटी आणि हे सगळं. बाहेर गावी जाऊन हेच ठीक आहे. हा? अरे सकाळचा बघायचा वरतून.
लेडीज चालवतो. आई काय लेन चेंज करताय?
लेन चेंज करू शकतो.
बरोबर 2 मिनिटं.
हो.
काय माहिती यार. चिखल बघितला आलाय. काय माहिती.
हॉर्न नाही मारायचा याच्यात.
हा.
अलाउड नाही.
काय ऑन का नाही?
काय गरज आहे? थोडी तो ट्रॅफिक आहे.
बरोबर 3 मिनिटात पोहोचलो.
आलो आता.
हा.
बरोबर 3 मिनिटात. तुझी वास येतो. गाईज, आता कोस्टल रोड फिरून झालेला आहे.
हा.
आता
आता अंबानीच्या इथे.
मुकेश अंबानी साहेबांजवळ चाललोय आम्ही, म्हणजे बंगल्याच्या वर. आता आता लागेलच थोड्या वेळात. दाखवतो तुम्हाला. इथून आहे ना? कुठून आहे? या साईडला
बाजूला आहे.
चल तुला दाखव.
माहिती आहे मला, ह्या साईडला आहे ना तुझ्या आपल्या.
हे डोंगर भागच आहे हा.
Left side.
हा, पण आपल्याला वाटत नाही डोंगर भाग बघा.
गाईज, आता साहेबांचा घर लागेलच, मुकेश अंबानी साहेबांचा अंबानी हाऊस, अँटेलिया नाव आहे ठेवलंय. मला गाड्या पण दिसतील, सुरुवात होतील. आलाच आहे. कुठे गेला रे? हा ना, हा बघा गाईस, हे बघा गाईस, सिक्युरिटी जाम टाईट असते.
पूर्ण मोठी बिल्डिंग आहे.
हे बघा,
बापरे, केवढी आहे.
हे बघा गाईस,
पूर्ण मोठी बिल्डिंग आहे.
बिल्डिंग केवढी आहे ती.
कमांडोज पण लय टाईट असतात त्यांचे.
किती मजले आहे
हे बघा, हे बघा गाईस, आता कुठेतरी चाललेत असं वाटतंय मला.
मी वरतून बी अजून जास्त वरती आहे. दिसतच नाही.
हे सर्व पोलीस त्यांचेच आहेत.
हे बघा, हे बघा गाईस, जी वॅगन,
ते त्यांचेच आहेत सर्व.
बापरे, केवढी उंच आहे ती.
जी वॅगन बघा किती आहेत, 1 2, हे बघा
ह्याच्या आतमध्ये किती आहेत?
8 आहेत.
600 गाड्या आहेत त्या.
गाड्या.
बघा गाईस, गाड्या बघा त्यांच्या.
त्याचं पार्किंग दिले
म्हणजे सर्व.
हे बघा, बघितलं
हो.
600 गाड्या आहेत, 600.
असेल तुम्ही अँटेलिया हाऊस आणि तुमची
बापरे.
त्या पण करोडाच्या एक एक गाड्या आहेत.
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो मी. ते आलेलो आम्ही. चला कंटिन्यू राहा ब्लॉग. गाईज, हा बघा मुकेश अंबानीच्या पोरीचा घर.
पूर्ण
हा बघा
गाड्या बघ तिथे
गाड्या बघा गाईस, ते पण रॉस रॉयल असेल आतमध्ये.
आतमध्ये अजून गाड्या आहेत.
हे बघा गाईस,
बंगला बघा तिथे.
जातात दोघच.
हे बघा कसला गेला कारवाला. हे बघा गाईस, गाईज आता
काढला आता वरती काढलंय
तो आपल्या इथून, आमच्या इथून दिसतो तो सिलिंग.
सिलिंग लागलेला आहे. हा बघा
तो आता.
सिलिंग लागेलच.
हा काय समुद्र,
कसं आहे ना बाई, समजतच नाही.
हे बघा,
हा काय समुद्र.
पाणी बघ.
आता उंच उंच जाऊ आपण.
<laughs>
हा.
तो ब्रिज कुठला आहे ब्ल्यूवाला?
पाणी बघ किती भरलंय ग.
हा बघा आता लागेलच.
रितेश देशमुखचं घर आहे समोर.
हा हा बघा गाईज, इथे देशमुखचं घर.
तो काय समोर आहे तो.
बघा सिलिंग लागलेलं आहे. बघा
पाणी.
त्यात तो बघ, तो ब्रिज बघ बाबू गेलाय असा.
हा, मग तो कुठे गेलाय?
तो नवीन सिलिंग बांधला तिकडनं जॉईन करून खालच्या त्याला जॉईन केलं त्या ब्रिजला.
हा
बापरे,
हा तो मध्ये ते हे होता, तो रस्ता हे केलेला.
हा, तो जॉईन केला तिकडे कोस्टल रोडला.
हा तो
म्हणजे लोकांना इथून फिरून जायची गरज नाही लागणार तिकडच्या लोकांना.
हे बघा नवीन ब्रिज बांधलाय
डायरेक्ट असा
एक्स्ट्रा.
म्हणून तो ती गॅप ठेवलेली हो.
हे बघा.
हा.
पुढे तिथे मध्ये.
बाबा, हा ह्याला जॉईन केलंय का? हा, मग असा केला असा.
हा. ते आपण बोलत होतो ना, ते गॅप काय
कुठे बघ.
हा.
ठेवली ती.
गाईज, आता मेन लागलेला आहे सिलिंग बघा.
पण दिसणार थोडी पाणी. वरती आहे आपण.
स्टोरी टाकायची होती.
हा.
स्टोरी मध्ये ठेव ना गाडी, ठेव ना.